हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आम्ही मागच्या आठवड्यात गेलो होतो कोल्हापूरला अंबाबाईच्या दर्शनासाठी. तर आम्ही जाणार होतो ट्रेननी, त्याच्यामुळं संध्याकाळी घरून 8 वाजता निघलो. पुणे स्टेशनला गेलो, तिथून ट्रेन भेटले 11:30ला. मग काय, सकाळी सकाळी मस्तपैकी कोल्हापूरची सकाळ बघायलाच नको काय. मधून उतरलो आणि मग फ्रेश झालो हॉटेलला, रूमला. मग अंबाबाईच्या मंदिरात गेलो, मस्तपैकी दर्शन झालं. आणि आरुनी आमचे व्हिडिओ पण बनवले दोघांचे, कारण दुसरं व्हिडिओ बनवायला सोबत नव्हतं कुणी. आणि तिथून त्याच्या दर्शनात एक वेगळीच ताकद आहे, ते काही सांगायला नको कोणाला. आणि तिथून नंतर मग आम्ही कुठं जायचं कुठं जायचं, ज्योतिबाला जाणार होतो, पण ऊन एवढं होतं की विचारायला नको. घेऊन गेलो नव्हतो, त्याच्यामुळं मग प्लॅन केला की इथं जवळपास काहीतरी असेल तर तिथं जाऊयात म्हणून. मग हजबंड अगोदर कोल्हापूरलाच राहिलेले होते, तर मग नंतर आम्ही कन्हेरी मठ म्हणून सांगितलं होतं पप्पांनी, छान आहे तिथं म्हणून जाऊन या बघून. तर तिथं गेल्यावर खूप छान वाटलं, एक वेगळंच. म्हणजे कोल्हापूरला जात असाल तुम्ही तर ते नक्की बघून या एकदा, तुमचं पण मन एकदम फ्रेश होऊन. कन्हेरी मठात गेल्यावर ना पूर्ण 5-6 तास असेच निघून जातात. कोल्हापूरमधून म्हणजे थोडं लांब आहे, तुम्ही ओला उबेर किंवा मग ऑटो घेऊन जाऊ शकता. ऑटोवाले पण 500 रुपये घेतात, थांबतात तिथं, म्हणजे येणं जाणं दोन्ही पण थांबण्याचे 500 रुपये घेतात. गेल्यावर पैसे वसूल आहेत, टेन्शन नाही काही. जायचं ऑटोवाल्याला थांबा म्हणायचं आणि मग फिरून यायचं. पहिलं आम्ही गेलो तिथं महादेवांचं खूप मोठं मंदिर आहे शंकराचं. मग गार्डन पण आहे, गार्डनमध्ये खूप छान छान असे थीम बनवलेले आहेत आणि फ्लॉवर्सने एकदम पूर्ण फुलांनी सजलेलं गार्डन आहे. तिथं खूप मस्ती केली, आरूने पण खूप छान एन्जॉय केलं. आणि नंतर तिथून मग संत दर्शन म्हणून आहे, नाही माया महाल आहे. माया महालमध्ये पण आरू हरवली. मग आरूला काही रस्ताच सापडेना, काचेचं काचेचं सगळं जिकडं पाहावं तिकडं आपण दिसत होतो स्वतःला. तर मग ती लागली रडायला. तिथून त्या गार्डनची फीस फक्त 50 रुपये आहे, पण सगळं संत दर्शन वगैरे करायचं म्हटलं तर मग 200 रुपये, पण पैसे खूप वसूल आहेत तिथं. मग त्याच्यानंतर जुन्या काळातले सगळे थीम आहेत, पहिले वैद्य, अजून देवी देवता, म्हणजे सगळ्या सगळ्या काही संतांच्या थीम तिथं सजवलेल्या आहेत.
चला.
आणि नंतर आम्ही <laughs> मध्ये खूप मस्त वरतून चाललंय त्याच्यावरून पूलवरून, आणि आरूला भीती वाटत होती कारण हालत होतं तो <laughs> रस्ता, त्याच्यामुळे आरू लागले रडायला.
हा
तर तिच्या पप्पांनी सगळं गार्डन दाखवलं. व्हिडिओ बनवायला कोण सोबत नसल्यामुळं आणि ऊन एवढं होतं ना की विचारायलाच नको, त्याच्यामुळं मोबाईल पण हिट करत होता आणि व्हिडिओ पण काढता येत नव्हता.
काय होत नाही. चालू केला मी, येतो आता.
पण छान झालं, एकदम मस्त वाटलं जाऊन कोल्हापूरला. तुम्ही पण जर कोल्हापूरला जात असाल ना तर खरंच जाऊन या कन्हेरी मठमध्ये. तुमचा दिवस कसा जाईल हे तुम्हाला पण समजणार नाही. आणि स्वतःची गाडी असेल तर टेन्शन नाही. आम्ही ऑटोने गेलेलो, त्याच्यामुळं मग थांबायला वेळ नव्हता, कारण आपण दुसऱ्यांना थांबवणं बरं नाही ना. कारण बघायला जर संत दर्शनला गेलं तर 4 तास कंप्लीट जातात, फिरून होत नाही, मग कंटाळ येतो एवढं फिरून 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 सगळीकडं. आम्हाला वेळच नाही भेटला, मग आरू पण दमून गेले. वरती तुम्ही मठात गेलात ना, तुम्हाला खायला वगैरे आहे सगळ्या गोष्टी, पाणी वगैरे भेटन, पण कसं लेकरं असल्यामुळे लेकरं जरा दमून जातात.
त्याच्या आम्ही पण खूप दमलो होतो. मग आम्ही आलो नंतर अजून रूमवर, हॉटेलला थांबलो, मस्तपैकी जेवण वगैरे केलं, फ्रेश झालो आणि मग गेलो अंबाबाईच्या मंदिराकडं.
हो, कसं जायचं?
खाली आम्हाला जायचं होतं रंकाळ्याला. रंकाळ्याकडे गेलो, मस्तपैकी तलाव बघून आलो. संध्याकाळच्या वेळेला खूप छान वाटत होतं आणि थोडंफार शॉपिंग केलं. शॉपिंगला पण महालक्ष्मीच्या मंदिराजवळ खूप छान आहेत शॉप वगैरे, म्हणजे बघण्यासाठी तर संध्याकाळी फिरायला खूप छान असं वाटतं.
खूप डेंजर आहे, काही समजतच नाही.
त्याच्यामुळे आम्ही थोडंफार शॉपिंग केलं, फिरलो मस्तपैकी, काय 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 घेतलं.
दोन रस्ते आहेत. चला, चुकलं तर रिटर्न येऊ.
आरूचं मग सारखं रडणं सुरूच होतं, मला हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. लेकरांचं कसं असतं ना बाहेर गेल्यावरती. तिला मग चला चला, आज थांबायचं नाही, थांबायचं नाही. यांना काही सुट्टी नव्हतं ऑफिसला, ड्युटी होती नंतर सेकंड डेला. हे म्हणत होते थांबूयात, थांबायचं असेल तर. मग नंतर म्हटलं नको, ट्रेनचं तिकीट बुक केलेलं होतं तर तिकीट <laughs> कॅन्सल. मला तर थांबायचं होतं पण म्हटलं नको ह्यांना म्हणायला, अजून उद्या ड्युटीचं हे होईल म्हणून. तर मग आम्ही हा नाही हा नाही करत करत लेट झालं, रूमवर आलो तिकडं ह्याच्यातून रंकाळ्यावरून. आणि नंतर मग थोडंसं फ्रेश झालो वगैरे, आराम केला एखादा तास आणि नंतर मग गेलो ट्रेनकडं. तिथून मग नंतर ट्रेन आली संध्याकाळी आणि मग नंतर प्रवास सुरू झाला नंतर अजून पुण्याचा.
इथं फोटो काढायला पाहिजे आपण असे उभा राहून ना.
पुण्यावरून तरी पण बराच वेळ लागतोय. संध्याकाळी बस म्हणजे 11 साडेअकराला ट्रेन जर निघाली तर सकाळी 5:30पर्यंत पोहोचते ट्रेन. त्याच्यामुळं लवकर जाऊन तिथं पण अंबाबाईच्या ह्याला आमचा प्लॅन असा होता की म्हणजे अंबाबाईचं दर्शन करायचं आणि मग ज्योतिबाला जायचं आणि तिथून मग कन्हेरी मठात वगैरे जाऊयात आपण म्हणून.
चला, काढून पुढे असतील की अजून.
पण सगळ्यांनी सांगितलं की ज्योतिबाला खूप ऊन लागते आणि लेकरांना घेऊन जायचं म्हणलं की वरती चढायला आरू नाहीच म्हणते जायचं कुठं, तिला बोर होतं असं कुठं गेल्यावर.
ऐसे पूरे 13 स्थान ये चीज बहुत कम लोगों को देखने को मिलती है।
तर मग अंबाबाईच्या दर्शनाला मग संध्याकाळी पण मस्तपैकी आम्ही अंबाबाईच्या मंदिरात गेलो आणि तिकडंच खायला वगैरे खाल्लं पिल्लं, सगळं मस्त वाटलं एकदम.
ये इस तरह का जो निर्माण है कम जगह पे होता है। सो यहाँ गंगा मस्ती
पण कन्हेरी मठाचं काही अजून पण आलं आता 8 दिवस झालं तरी पण काही लक्षातून जात नाही.
तो कोई भी दंगा मस्ती करते हुए
खूप छान वाटत होतं. नेक्स्ट टाइम गेलो तर आमची गाडीच घेऊन जाणार आम्ही.
यहाँ आप देखने
मग कसं आपली गाडी असेल तर आपण कधी पण जाऊ शकतो. आम्ही दिवसा गेलो त्याच्यामुळं ऊन लागलं जास्त. जर 3-4च्या टायमिंगला, ती 7ला तर ते बंद होते वाटतं, पण 3-4च्या टायमिंगला गेलं तर, 2च्या टायमिंगला गेलं तर मग जरा थोडं फिरून होतं आहे चांगलं, संध्याकाळी लेट पण नाही होत यायला वगैरे. तर त्याच्यामुळे तुम्ही जर जाणार असाल तर मस्तपैकी कन्हेरी मठ फिरून या, खूप छान आहे, खूप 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 म्हणजे खूप मस्त. तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.